राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष शिक्षक सेल विभागातर्फे पत्रकार परिषदेचं आयोजन शहर अध्यक्ष आणि देवळाली मतदारसंघाचे इच्छुक उमेदवार प्राध्यापक जयंतकुमार आहेर यांनी आयोजन केलं होतं. मंगळवारी 24 सप्टेंबरला दुपारी 1 वाजता राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष कार्यालय, सिंधी कॉलनीसमोर, जेल रोड, नाशिक रोड या ठिकाणी पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. महायुती सरकारच्या शिक्षक आणि शिक्षण बेरोजगार युवकांच्या धोरणाच्या विरोधात आणि पुढील दिशा ठरविण्यासाठी त्यांनी पत्रकार परिषदेत आपले विचार मांडले. शिक्षक आणि बेरोजगार युवकांच्या समस्यांविषयी पत्रकार परिषद आयोजन केलं होतं. महाराष्ट्र राज्यातील शिक्षकांच्या प्रलंबित मागण्या पूर्ण करून सन 2000 पासून अन्यायकारक शिक्षण सेवक पद्धती अस्तित्वात आली. या पद्धतीमुळे पवित्र अशा शिक्षण क्षेत्राचा अवमान आणि शिक्षकाची आर्थिक पिळवणूक होत आहे, असं आहेर यांनी सांगितलं. विविध मागण्यांचे अवलोकन होऊन शिक्षकांच्या प्रलंबित मागण्या पूर्ण करून तसेच शिक्षण सेवक पद रद्द व्हावे, अशी मागणी इच्छुक उमेदवार प्राध्यापक जयंतकुमार आहेर यांनी केली आहे.
नमस्कार, मी प्राध्यापक जयंतकुमार आहेर, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष शिक्षक सेल शहर प्रमुख. आज मी आपल्यासमोर जे काही शिक्षण, शिक्षक आणि बेरोजगार युवकांच्या ज्या समस्या आहेत त्यांच्याबद्दल आपले महायुतीचे सरकार अतिशय संवेदनशील धोरण आखत आहे. त्याबद्दल काही महत्त्वाच्या प्रश्नांविषयी, समस्यांविषयी मी बोलणार आहे. आपला हा महाराष्ट्र पुरोगामी असून याच्यामध्ये आपल्याला महाराष्ट्राच्या फुलेशाहू आंबेडकर विचारधारा आणि महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि ज्या पद्धतीने आम्ही शिव स्वराज्य यात्राचे आयोजन केलेलं आहे, तर आमचे प्रेरणास्थान आदरणीय शरदचंद्र पवार साहेब यांच्या आदेशाने आणि यांच्या विचाराने शिव स्वराज्य यात्रा ही नाशिकमध्ये आलेली आहे. माननीय अध्यक्ष जयंत पाटील साहेब आमच्या नाशिकमध्ये आहेत. तर शिवस्वराज्य याचा अर्थ असा होतो की छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये 18 पगड जातींना बरोबर घेऊन, मावळ्यांना बरोबर घेऊन, सर्व रंजले गांजले समाजाला बरोबर घेऊन जे काही स्वराज्य त्यांनी निर्माण केलं, तर त्याच पद्धतीने महाविकास आघाडीचं धोरण साहेबांनी ठरवलेलं आहे. आणि म्हणून ह्या शिवस्वराज्य यात्रेमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये ज्या पद्धतीने कार्य केलं किंवा ज्या पद्धतीने स्वराज्य निर्माण केलं, त्याच पद्धतीने महाविकास आघाडीचं सरकार आणण्याचं धोरण आम्ही ठरवलेलं आहे. तर आज या ठिकाणी ज्या काही महत्त्वाच्या मागण्या आहेत शिक्षकांच्या, की जी काही पिळवणूक होत आहे, अशैक्षणिक कामं पण त्यांना लावण्यात येत आहे. पहिला मुद्दा, सर्वात जुनी पेन्शन योजना ही शिक्षकांना लागू करण्यात आलेली नाही अजून, त्याच्याबद्दल गांभीर्याने विचार व्हावा. वरिष्ठ महाविद्यालयीन सहाय्यक प्राध्यापक यांना सातवा वेतन आयोगात राज्य शासनाने वगळण्यात आलेल्या PhD आणि MPhilचे पूर्वीप्रमाणे अतिरिक्त इन्क्रिमेंट वाढ देण्यात यावी. वरिष्ठ महाविद्यालयीन प्राध्यापकांना असोसिएट प्राध्यापक म्हणून नियुक्ती समिती दिनांकापासून न देता पात्र दिनांकापासून मिळावी. प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षकांना त्रिस्तरीय आश्वासित प्रगती योजना 10, 20, 30 याप्रमाणे लागू व्हावी. प्राथमिक शिक्षकांना मुख्यालय राहण्याची अट रद्द करण्यात यावी. MPhil धारक, नेट सेट मुक्त वरिष्ठ महाविद्यालय शिक्षकांना नियुक्ती दिनांकापासून केचे लाभ देण्यात यावे. सर्व शिक्षकांना कॅशलेस आरोग्य सुविधेचे लाभ देण्यात यावे. महाराष्ट्र राज्य प्रगत, विकसित, पुरोगामी राज्य आहे. इतर अप्रगत राज्यात शोषक अशी शिक्षण सेवक पद्धत अस्तित्वात नाही. शिक्षण सेवक पद्धत असणे हे महाराष्ट्राला भूषणावह नाही, म्हणून ते रद्द व्हावे. पेपरफुटी घोटाळा मेहनती विद्यार्थ्यांच्या भविष्याशी खेळ होत आहे, तर हा शैक्षणिक भ्रष्टाचार बंद करण्यात यावा. युवकांच्या हक्कांचा रोजगार हिरावला जात आहे. बेरोजगारांच्या संख्येत मोठ्या प्रमाणात झालेली वाढ अतिशय चिंतेचा विषय बनलेला आहे, म्हणून बेरोजगारीचे संकट वाढलेले आहे. मराठी युवकांना रोजगारासाठी नकार दिला जात आहे. रिक्त सरकारी पदे भरली जात नाही आणि कंत्राटी भरती पण ही बंद करावी, अशा महत्त्वाच्या आणि गांभीर्यपूर्वक मागण्या आहेत. तर उपरोक्त सर्व मुद्द्यांचा विचार करता शिक्षण, शिक्षक, बेरोजगार युवकांच्या समस्या, शिक्षण सेवक पद्धत अन्यायकारक व शोषण करणारी आहे, तसेच शिक्षण सेवक पद रद्द करण्यात यावे. तरी या पद्धतीने आम्ही निवेदन हे जिल्हाधिकारी, कलेक्टर यांना पण पुढील काळामध्ये देण्यात येईल. आमचे शिक्षक सेल या मागण्या पूर्ण होण्यासाठी धरणे आंदोलनसुद्धा घेऊ शकतात. तर या पद्धतीने आमच्या ह्या शिक्षकांच्या व्यथा आहेत आणि त्याची अशैक्षणिक कामेसुद्धा बंद करण्यात यावी. धन्यवाद.